हाय फ्रेंड्स, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता पडणाऱ्या कडकडत्या उन्हामध्ये आपण आपल्या बॉडीला सनरेजपासून वाचवण्यासाठी सनस्क्रीनचा वापर करत असतो. सोबतच आपण बॉडीसाठी मॉइश्चरायझर्स, स्क्रबर्स, वेगवेगळे टोनर्स असे प्रोडक्ट्स मार्केटमध्ये असतात. ते मार्केटमधले प्रोडक्ट्स आपण आपल्या बॉडीसाठी यूज करत असतो. आणि त्याच्यातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे उन्हाळ्यात वापरले जाणारे जास्तीत जास्त ते प्रोडक्ट म्हणजे ते आहे सनस्क्रीन. तर आपल्या त्वचेला स्किन टोन आपला खराब होऊ नये किंवा आपल्या स्किनवर त्याचा उन्हाचा वाईट परिणाम होऊ नये म्हणून आपण सनस्क्रीन वापरत असतो. उन्हात जाण्याच्या आधी 15 ते 20 मिनिटं आपण सनस्क्रीन लावून ठेवावं असं आपल्याला सांगितलं जातं. त्याच्यामुळं ते स्किनमध्ये शोषलं जातं आणि त्याचा जो इफेक्ट असतो तो जास्त प्रमाणात स्किनवर दिसून येतो. आपण तर सनस्क्रीन वापरतोय, तर पॅरेंट्स लोकांच्या मनात येत असेल की आम्हाला बाहेर जायचे उन्हाळ्यामध्ये बाळाला घेऊन, तर आम्ही बाळासाठी सनस्क्रीन वापरू शकतो का किंवा बाळासाठी सनस्क्रीन सेफ आहे का? तर याच प्रश्नाची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बाळाची स्किन ही अत्यंत सेन्सिटिव्ह असते, म्हणजेच कोमल असते, नाजूक असते आणि अशा सेन्सिटिव्ह स्किनचा जर सनरेजसोबत कॉन्टॅक्ट आला तर नक्कीच बाळासाठी ते असुरक्षित असतं आणि बाळाचा बॉडीवर त्याचे वाईट परिणाम दिसून येतात. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण बाळाला सनस्क्रीन लावलं पाहिजे. उत्तर म्हणजेच काही सनस्क्रीन नाहीये, म्हणजेच बाळाला बाहेर घेऊन जाताना सनस्क्रीन लावून जावं. माणसांच्या कंपॅरिझनमध्ये लहान बाळामध्ये जास्त प्रमाणात सनस्क्रीनचा साईड इफेक्ट होत असतो. त्यांची बॉडी खूप सेन्सिटिव्ह असते. बाळाच्या शरीरावर सनस्क्रीनचा साईड इफेक्टमध्ये बाळाची स्किन रेडनेस येणे, बाळाच्या स्किनवर रॅश पडणे, बाळाच्या स्किनला जळजळ होणे, हे सगळे साईड इफेक्ट दिसून आलेले आहेत. त्याच्या स्किनला सनरेजपासून वाचवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे बाळाला सन प्रोटेक्शन शेडमध्ये बाहेर घेऊन जाणे आणि शक्य असल्यास बाळाला उन्हामध्ये बाहेर नेणं टाळावं. बाळाला सकाळी 10 ते दुपारी 2च्या दरम्यान उन्हात बाहेर नेणं टाळावं, कारण या दरम्यान ऊन जे असतं अत्यंत कडक असतं आणि या कडाक्याच्या उन्हामध्ये अल्ट्राव्हायोलेट रेज जे असतात ते पण अति जास्त प्रमाणात असतात. म्हणून बाळाला बाहेर न्यायचं असेल तर दुपारी 2 किंवा 4च्या नंतर बाळाला बाहेर न्यावं. सोबतच आपण बाळाला जे बाहेर नेताना कपडे घालणार आहोत ते कपडे लॉंग स्लीव्हचे असावेत, फुल पॅन्ट असावी आणि स्लीव्हसुद्धा लॉंग असाव्यात, जेणेकरून बाळाची जी स्किन आहे ती झाकून राहील आणि बाळाच्या स्किनचं सनपासनं प्रोटेक्शन होईल. जास्त टाईट क्लॉथसुद्धा बाळाला घालू नये, म्हणजेच बाळाच्या शरीराला हवा भेटेल आणि बाळाची जी बॉडी आहे ती ओव्हरहीट होणार नाही याकडे सुद्धा लक्ष असावं. बाहेर नेण्यापूर्वी बाळाचा जो मानेचा एरिया आणि फेसचा एरिया आहे तो पूर्णपणे झाकला जाईल यासाठी आपण बाळाला हॅट्स घालाव्या.
अशा प्रकारच्या हॅट्स मार्केट्समध्ये अवेलेबल असतात, त्या स्पेशली समरमध्ये बाळासाठी घ्याव्या, जेणेकरून बाळाचं सनपासून प्रोटेक्शन होईल. बाळाला अशा प्रकारच्या राऊंड शेपमधल्या कॅप उन्हाळ्यामध्ये घालू नये, कारण याने बाळाचे नेक एरिया आणि फेस एरिया उघडा राहतो आणि बाळाच्या स्किनवर सनरेज पडू शकतात आणि बाळाला त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून बाळासाठी हॅट्स वापराव्यात. आपल्याला जर बाळासाठी सनस्क्रीन वापरायचंच असेल तर वापरायच्या आधी आपण एकदा पेडियाट्रिक डॉक्टरांशी कन्सल्ट केलेला कधीही चांगलं, जेणेकरून ते आपल्याला सजेस्ट करतील बाळाच्या स्किनवरून की कोणतं सनस्क्रीन वापरावं. अशा प्रकारे बाळाला सनस्क्रीन वापरला तर बाळाच्या स्किनवर काय प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा त्याचे काय साईड इफेक्ट्स आहेत आणि सनस्क्रीन न वापरता आपण बाळाची कशी काळजी घेऊ शकतो, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.